Amir Shaikh राज्य अध्यक्ष एनएसयूआयचे आपल्यासोबत आहेत. आमिर शेखजी, बोला, या संपूर्ण प्रकरणाबद्दलची तुमची प्रतिक्रिया.
नाही, सर्वप्रथम तर आपण सर्वांनी हे समजून घेतलं पाहिजे की मागच्या काही वर्षापासून ज्या पद्धतीने आपल्या देशामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर एका विशिष्ट विचारधारेच्या माध्यमातून घाला घालण्याचा प्रयत्न केला जातोय, तो कुठंतरी थांबला पाहिजे. आणि मी जेव्हा हे म्हणतो तेव्हा मी जबाबदारीने म्हणतो, कारण की अनेक वर्षापासून आपण बघा, मागच्या काही वर्षापासून एखाद्या व्यक्तीने किंवा एका विशिष्ट समाजाच्या व्यक्तीने काय खावं, काय घालावं, काय बोलावं याच्यावर लोक ठरवायला लागली आहेत की आता या लोकांनी काय करावं. सर्वप्रथम तर या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक व्यक्तीला संविधानाच्या माध्यमातून तो हक्क दिलेला आहे की त्या व्यक्तीने त्या समाजामध्ये कसं वावरावं, कसं बोलावं आणि कसं जगावं. परंतु काही विचारधारेच्या माध्यमातून एका विशिष्ट समाजाला टार्गेट केलं जात आहे व त्या समाजातल्या लोकांनी काय करावं व प्रत्येक गोष्टीवर कुठंतरी एक प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. हे आपण कर्नाटकमध्ये बघितलं, महाराष्ट्रामध्ये बघितलं, आपण अनेक राज्यांमध्ये बघितलं. आता अशा अशी एक विद्यार्थी जर अशा प्रकारचं रिपोस्ट करत असेल तर सर्वप्रथम ते चूक आहे हे मान्य करतो, परंतु ती जाणून बुजून तिने केलंय का हे पण आपण बघू बघितलं पाहिजे. आपण कित्येक वेळा आपण सुद्धा विचार करा की आपल्या खिशामध्ये जर मोबाईल राहिला तर आपले व्हॉट्सअप ग्रुप आपोआप उघडले जातात आणि त्यामध्ये वेगवेगळे मेसेज टाईप करून जातात. तर एक बेनिफिट ऑफ डाऊट आपण त्या विद्यार्थिनीला पण देऊ शकलो असतो की तिने ती रिपोस्ट चुकून केली असेल आणि तिने ती रिपो रिपोस्ट केलेली नंतर डिलीट केलेली आहे हे आपण मान्य करायला पाहिजे. परंतु काय झालंय, काही लोक आपल्या कायद्याला आपल्या हातात घेऊन ते समजतात की आपण आपल्या देशाची रक्षा करतोय. देशाची रक्षा आपण कायदा आपल्या हातात घेऊन करू शकत नाही, तो होत नाही. देशाची रक्षा करण्यासाठी आपली देशाची डेमोक्रेसी आहे, आपल्या देशाचं संविधान आहे आणि त्यासाठी पोलीस आणि वेगवेगळ्या समाजातले लोक त्यासाठी भक्कम आहेत. मला असं वाटतं की ही जी विचारधारा आहे ती कुठेतरी थांबवली पाहिजे. जी विचारधारा कायदा स्वतःच्या हातात घेऊन एक विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करते.
पण आमिर शेख, जेव्हा तुमच्याकडे पण एवढी मोठी संघटना आहे, मग त्या मुलींच्या बाजूनं किंवा अशा वेळेस जेव्हा आपल्याला असं वाटतं की कॉलेज प्रशासनाकडनं अतिरेक होतो, तुम्ही का उभं राहत नाही?
ते शंभर टक्के आम्ही त्या विद्यार्थिनीच्या सोबत आम्ही उभं राहिलेलो आहे आणि त्या विद्यार्थिनीला जी काही मदत या विषयामध्ये लागत असेल ती आम्ही करायला तयार आहोत. पण आता याच्यामध्ये परत एक विषय असा येतो की आमिर शेख हा एक मुस्लिम समाजाचा व्यक्ती आहे. मी जरी राज्याचा एका काँग्रेस पक्षाच्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष जरी असलो तरी आमिर शेखनी त्या विद्यार्थिनीला मदत केली म्हणून आमिर शेखला वेगळ्या प्रकारे टार्गेट केलं जाईल. म्हणून ही पण कुठेतरी दडपशाही आमच्या समाजातल्या लोकांना कुठेतरी असते. त्याच्यामुळं राजकीय काही व्यक्ती या लोकांना डायरेक्ट मदत करू शकत नाही. आता काही अधिकारी सरांनी आपल्याला एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने समजवलं व अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं की कोर्टाने एकदम चांगला निकाल दिलेला आहे व अशा पद्धतीने जे युनिव्हर्सिटीने मज्जाव केलेला आहे, ज्या पद्धतीने प्रशासन मज्जाव करतंय, हे कुठेतरी या सर्व माध्यमातून थांबलं पाहिजे.
हम्म, ठीक आहे, ठीक आहे. चल राहुल, पुन्हा तुझ्याकडे येते. तुम्ही मला.